नमस्कार मंडळी, शुभ सकाळ. सकाळचे साधारण 10:30 11 वगैरे वाजलेत. सकाळची न्याहारी वगैरे झाले आणि मित्रमंडळीसोबत सध्या गावची ट्रिप सुरू आहे. तर आज जरा गावचा फेरफटका असणार आहे. तर पहिलंच आपल्या गावच्या आई वाघजाई देवीच्या ग्रामदैवत मंदिरामध्ये घेऊन आलो आहे. आई वाघजाई देवी आणि सात बहिणी आणि बाजीबावा असं हे आपलं गावचं ग्रामदैवत. समोरचा परिसर बघताय, खूप सुंदर आणि आता मस्त एरिया झाला आहे. त्याला छान अशी ॲक्च्युली रचना दिली आहे, कारण आता मेमध्येच 13, 14, 15 तारखेला मे 2025ला जीर्णोद्धार झाला आहे. नवीन मंदिर आहे आपलं हे. पूर्ण परिसर पण एकदम छान दिसतो आहे. समोर जे बांधकाम दिसतंय ना, तर जेव्हा मंदिराचं बांधकाम चालू होतं तेव्हा तात्पुरत्या स्वरूपात देवदेवता तिकडे ठेवले होते. आता जीर्णोद्धार झाला आहे आणि सर्व देवदेवता परत मंदिरामध्ये विराजमान झालेत. तर दर्शन वगैरे घेतलं आहे मंदिरामध्ये आणि सर्व मित्रमंडळी इकडे जरा बसलेत निवांतमध्ये. झालं दर्शन निवांतमध्ये. तर आपले ही आई वाघजाई देवी, निनावी देवी, चवटकरीन, चंडिकाई देवी, मानाई देवी, बाजीबाबा, बाजीश्वर देव आणि जुगाई देवी. आणि मंडळी जी भराडी देवी आहे ते भराडी देवीचं मंदिर आपण बऱ्याच वेळा बघतो. तर ती भराडी देवीचं मंदिर आहे खाली जंगलामध्ये वाघदऱ्याच्या खालच्या बाजूस. तर अशा ह्या सात बहिणी आणि बाजीबाबा. मंदिराच्या इथून आपण निघत होतो, तेवढ्यात पावसाने एंट्री मारले.
माझा मोबाईल आतमध्ये, कॅमेरा आतमध्ये नॉर्मल तर बंद करून दिलं.
हे बघा, पाऊस आलाय गावाला. पाऊस आता बऱ्यापैकी सुरू झाला आहे. चला, पाऊस तर आता थांबला आहे, आता भटकंती पुढे जाऊ दे. चला जरा गावात मंदिर वगैरे दाखवतो, त्याच्यानंतर पायरीकडे पण जाऊया जरा. चला मंडळी, गावच्या मंदिरातून दर्शन घेऊन आपण आता परत मेन रोडला आलो आहे. तर हा जो समोर रोड आहे ना, इकडं गेलो आपण की पाचांबे नेरदवाडी गाव आहे, नेरदवाडी शेवटचं गाव. आणि पाचांबे गावातून एक शॉर्टकट जातो जो की तुम्ही आरवलीला बाहेर पडू शकता डायरेक्ट. पुढे पाचांबेतून खाली गेलात की कुचांबे, कुंभारखणी मार्गे तुम्ही आरवलीला बाहेर पडू शकताय. तर हा रोड आणि समोर बघताय प्रचितगड किल्ला दिसणार नाही तुम्हाला, धुक्यात हरवला आहे तो. तिथे आहे ना तो टोक दिसतंय, तो समोरचा प्रचितगड किल्ला. इकडे सगळी भात शेती चालू आहे आता. दाढी मोठ्या होत आहेत, ते चांगल्या झाले की लावणीला सुरुवात होईल. तिकडे समोर मंदिर दिसतोय, तो शृंगारपूर आहे.
हा हा, आपल्या घराच्या इथून दिसत होता वरतून.
हां, छत्रपती संभाजी महाराजांचं सासर.
हा,
आणि तो वरचा ते बघ असा टेपर दिसतोय, हां, तो त्याच्या बाजूला असा वर चढण दिसते, चढण आहे तो प्रचितगड.
एक असं. हा हा.
तर मग हां, तो पूर्ण
हा सरळ हा हा
एकदम कोपऱ्याला.
धुक्यात धुक्यात गेलाय तो.
हा मग आपण जर गेलो
आणि तुला धबधबे दिसतात का? एक एक
हां.
हे बारीकसा एक एक दोन.
10, हां, 15 15, 10 10 15 15 फुटावरती धबधबे आहेत सगळे. पायरीकडून पूर्ण चांगला व्ह्यू दिसेल आपल्याला. आणि याच्या आतमध्ये कातोडी गाव आणि हा आमचा शेवटचा म्हणजे ही वाडी. आणि इथे खाली आहे बरेच सारे एरिया आहे. शेंबा आहे इकडे, त्या पट्ट्याला खडशी, इकडे गावठाण, सरावण, अशी सगळी गावं म्हणजे ठिकाण आहे.
इथून खाली जाता शृंगारपूरला चालत?
आता प्रचित गडावर जर जायचं झालं तर,
हा शृंगारपूरला इथून चालत जायला वाट आहे, शॉर्टकट आहे.
शॉर्टकट असेल ना
प्रचित
किती वेळ?
धरणाच्या साईडने?
गडावर जर जायचं झालं तर,
हां, पाऊण तासात शृंगारपूर.
प्रचित गडावर जायचं झालं तर
प्रचितगड फक्त दिवाळीपासून ते मे महिना.
पावसात का नाही?
पावसात ॲक्च्युली ही मेनली तर ही नदी ॲक्टिव्ह आहे, तो
स्लिपरी.
हा हा
नदी पार करून जावं लागतं. आणि वरचे जे धबधबे आहेत ना खूप ॲक्टिव्ह असतात रे, तू नाही जाऊ शकत.
म्हणजे पास
म्हणजे एंट्री कुठून आहे मेन?
पास कर.
करायला असेल.
हां,
एंट्री कुठून आहे मेन?
कुठली ते नाही दिसणार, त्या धुक्यात आहे.
इथे प्रचितगडला जायला इकडूनच रस्ता आहे का?
हां, इथूनच जायचं. ते मंदिर आहे ना, ते मंदिराच्या इथून त्या नदीने वर जायचं.
एकच रस्ता आहे.
किती तास?
असं 3 तासाचा ट्रेक आहे.
किती तासाचा बाबू?
हां, तरी आपली आमची शाळा जिल्हा परिषद पूर्ण प्राथमिक आदर्श मराठी शाळा निवळी.
आयला पुशप मारतो ना तो पोरे.
तर आता पहिली ते सातवी आहे. पहिल्यांदा दोन्ही बाजूला इकडे होते, या बाजूला पण होते अशी आणि ह्या बाजूला पण, आता एकाच बाजूला आहे. ही आमची शाळा, पहिली ते सातवी शिक्षण माझं इथेच झालं. आता रंगरंगोटी वगैरे छान केलं एकदम.
लहान नाही म्हणजे मला आठवत माझ्या शाळेत असं मी एवढूच असेल.
इकडे फळं आले सगळी, पायनॅपल, मँगो, बनाना, ॲपल, चंपा, फुलं आले तिकडे. बरंच काय काय. मोर काय सांगतोय, पंचांग सांगतोय, असं बरंच काय काय. सातवीपर्यंत हो.
बालवाडीपर्यंत छोटी शाळा आहे तरी
बालवाडी समोर, हे बघ समोर बालवाडी आणि इकडे या बाजूला सर्व शाळा.
ही बालवाडीचीच आहे.
प्राणी आले तिकडे, एलिफंट, रॅबिट, डिअर, वाघ पण आहे बघा. हे सगळे सगळे नाही, फक्त हत्ती नाही आपल्याकडे, बाकी सर्व आहे. समानार्थी शब्द, राज्य व राजधानी, हे बघा. इकडे काय कलर्स, हे केलं पटांगण. इकडे पहिल्यांदा आम्ही खो खो वगैरे खेळायचो. पाठच्या बाजूला नारळ वगैरे बऱ्याचशा होत्या, आता नारळ दिसत पण नाही आहे. या बाजूला फक्त ज्या 4-5 आहेत तेवढ्याच. आणि या बाजूला इकडे जेवणाची रूम आहे. आता कसं शाळेतल्या मुलांना जेवण वगैरे असतं ना, तर ही जेवणासाठी केलेली खास रूम, भोजन कक्ष. तर इकडे या चुलीवरती जेवण केलं जातं खास. अशी ही आमची आदर्श मराठी शाळा. शाळा कोणाची असो मंडळी, आपण परत त्या शाळेत जेव्हा जातो ना तेव्हा मस्त वाटतं एकदम. आज पावसाने एकदम मनावर घेतलं आहे. हे बघा, पाऊस मंदिरात होता तेव्हा पाऊस होता, शाळेमध्ये आलो तर पाऊस आहे, पाऊसच पाऊस आहे. तर इकडे या बाजूला दादा काय बनवतात तर चढण्याच्या माशाची सोय, खास पाळणा, परमनंट एकदम. शक्यतो आम्ही पण ह्याला काय लावणार ते जाळं,
जाळी लावणार.
मस्त आहे एकदम.
मच्छरदाणीची जाळी असते ना खिडकीला बांधायची सफेद, ती जाळी लावणार, ह्याला डायरेक्ट बांधणार.
हां, एक नंबर परमनंट हे होणार ते पाळणा. गरम नाही ना?
नाही गरम नाही.
नाही
मस्त,
अजून तयार झालंय नाही.
चांगलं आहे, आधुनिक पद्धतीचं पाळणं आहे. मला वाटतं असं ऑर्डर येतील हो, असं काही करून दाखवलं तर.
हा, कायमस्वरूपी होतील ना.
हा मग दरवर्षी त्याला काही सडणार नाही काय नाही. आपला तो नेट आणला नसलो आलं असलं नेट पण चालेल.
कायच नाही. असलं पण नेट चालतं. ते सफेद जाळी असते बघ, आपल्या खिडकीला लावतो सफेद प्लास्टिकची, ती पण ती ताट असते ना, जरा कडक असते ना.
हो हां, ते पण चालेल.
Modern problem modern solution.
हां सही आहे. ऑल the best. या प्रोडक्टला मागणी येईल वाटतं, बघूया. ऑर्डर आली तर तुम्हाला सांगतो. <laughs> ते आपली होळी लागते आणि म्हणजे होम लागतो तो इथे लागतो. समोर हे गणेश मंदिर आणि इकडे सहान आहे. आपल्या गावचा हे पूर्ण मधला भाग आणि मधली वाडी. हा रस्ता गेला सरळ बौद्धवाडीकडे. ह्याच्या खालची वाडी साने खालची वाडी. आपण देऊलवाडीत होतो मगाशी, मंदिराची वाडी ती. त्याच्यानंतर इकडे पुढे गेलं की वनगेवाडी. तर हे मधलेवाडीतलं गणेश मंदिर. गणपती बाप्पा मोरया, गणपती बाप्पा मोरया.
मोरया.
ही आपली बौद्धवाडीतली एक पूर्ण घरं. इकडे बौद्ध विहार आहे, बांधकाम सुरू आहे. मला पण नव्हतं माहिती, बरेच दिवस आलो नाही आम्ही इकडे ना.
हम्म.
तर बांधकाम सुरू आहे, होईल. म्हणजे आता हे आता चालू केलं आहे तर जानेवारी, डिसेंबर जानेवारीपर्यंत वगैरे होईल. साधारण एक 20-25 घरं आहेत बौद्धवाडीमध्ये. इकडे हे शंकरदेवांचं मंदिर, महाशिवरात्रीला मोठा उत्सव असतो. आणि या बाजूला पाठीमागे आलो आहे कारण इकडे धुकं आलेलं आहे. मस्त असं छान मस्त नजारा आहे. खालच्या बाजूला जे शृंगारपूर गाव आहे किंवा प्रचितगड किल्ला आहे, सह्याद्री जो होता तो पूर्ण गायब झाला. आताचं ते खालून कसं होतं माहिती आहे का, धुकं आहे हे ओढ्यातून वर येतं, म्हणजे नदीतून असं वर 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 येतं. तर खाली नदी आहे, नदीतून धुक्याला सुरुवात झाली आहे. तर आता गावामध्ये पण थोड्या वेळात येईल, पाऊस आल्यावर किंवा पाऊस गेल्यावर, दोन्ही वेळेस, म्हणजे पाऊस यायच्या अगोदर आणि पाऊस गेल्यानंतर दोन्ही वेळेस शक्यतो हे धुकं येतं. आणि पावसाळ्यामध्ये हे अनुभव बऱ्याच वेळा घेता येतात. मस्त वाटतंय बघा. आता थोड्या वेळात हे सगळं गायब होईल, हं? काहीच दिसणार नाही. मगाशी आपण तिथे उभे होतो, तिथून व्ह्यू घेत होतो जरा सह्याद्रीचा. आणि हे इकडे मंदिर आहे, हे आपलं शंकर भगवानचं मंदिर. हर हर महादेव. तर इथे महाशिवरात्रीचा उत्सव एकदम जोरात असतो. पावसामुळं हे बाजूला इकडे जरा कागद वगैरे मारलेले आहेत, म्हणजे पाणी आतमध्ये येऊ नये. इथून मगाशी आपण आतमध्ये गेलो, महादेवांचं दर्शन घेतलं. तर ही आली वनगेवाडी. इकडे खालच्या बाजूला आली पलीकडची वाडी. खाली पण बजरंगबलींचं मंदिर आहे, ते येताना दर्शन घेऊ. आता चाललेलो आहे पायरीकडे.
गावातल्या पहिल्या वाडीमध्ये आलो आहे आता. ही असदवाडी. हां, हे रामादाचं दुकान.
असदवाडी.
हां, हे रामादाचं दुकान गेले 7-8 वर्ष ते म्हणजे बंद केलं आहे, पण पोरांसाठी एक खास पॉईंट आहे.
हां हां.
नेटवर्क खूप छान येतं एकदम.
हम्म.
अपलोडिंग पॉईंट आहे.
हां, व्हिडिओ माझ्या अपलोड या रामा दुकानातच होतात बऱ्याचशा.
बाकी अख्ख्या गावात नेटवर्क नाही.
हां, ह्या कोपऱ्यालाच येतं म्हणजे असदवाडीत.
इथेच येतो आम्ही. घरी फोन करा, इकडेच येतो.
लोकांना प्रश्न पडतो ह्याचे व्हिडिओ उशीर का आहेत.
हां हां हां, काय येतात त्याची कारणं बरीच आहेत गावात आल्यावर.
इथे आम्ही 2 दिवस आले, आम्हाला नेटवर्क नाही, फोन करायला पण वेळ नाही घरात.
<laughs> तर आता असदवाडीतून थेट जाऊया
ही घर आहेत काही.
पायरीकडे. चला, पायरीकडे आलेला आहे. तर इथे येऊन आहे ना सगळ्या जुन्या आठवणी ताज्या होतात. म्हणजे लहानपण सगळं आमच्या पायरीच्या झाडाखाली बरंचसं गेलं. तर ह्यांना पण घेऊन आलो आहे. गाव सगळं फिरतो आहे. तर इथला व्ह्यू तर एक नंबर भारी आहे ना.
मस्त वाटलं, व्ह्यू छान आहे, हवा पण लागते.
हां, तुमच्याकडे असं काय आहे ठिकाण पायऱ्या कसं झाडांचं वगैरे आहे का?
आहे आहे आहे.
आहे ना,
आमचं सगळं मेन स्पॉट म्हणजे मंदिर.
मंदिरात सगळे असतात.
तिथे हवा एवढी लागते ना, गाव दिसतं पूर्ण.
हां ना, हां, प्रत्येक गावामध्ये असे एक स्पॉट असतात. तसं आमच्याकडे हे खास पायरीच्या झाडाचं ठिकाण. थोडा वेळ इकडे बसूया. इकडे फोटोग्राफी सुरू झाली आहे ऑलरेडी. हे बघा समोर फोटो वगैरे काढतायत. ऊन पडलं आहे आता बऱ्यापैकी. आज पाऊस काय वाटत नाही, मध्ये मध्ये रिमझिम रिमझिम येतो आहे तेवढाच. चांगला पाऊस येतो आहे, रिमझिम नाही, पण तो 5-10 मिनटं पडला तर पडला आणि जातो आहे. निखिल तर काय सह्याद्रीकडेच बघतोय काय रे. <laughs> होय ना.
नेत्रसुख आहे.
तर समोर आहे ना तिकडे जो कड्या दिसतोय तो मोकरा धबधबा, त्याच्या खाली कातोडी गाव आहे.
हम्म. हा. अच्छा.
मग ते कातोडी गाव एकदम खोऱ्यात आलं, शेवटचं गाव.
तो संगमेश्वरमध्येच येतो ना?
हो हो, शृंगारपूरवरून रोड गेला कातोडी गावाला. आणि हां, ST वगैरे आहे तिकडे जायला.
ते ST वगैरे जाते ना?
आणि इकडे त्या धुक्यामध्ये ना धबधबा दिसत नाही. नेरदवाडीचा स्टॉप बोलतोय ना, शेवटचं गाव नेरदवाडीच्या वरती आहे.
हां. हं. तिथून जातो.
हां, तो आपला रोड हा सरळ गेला, त्याच्या तिथे आहे एक मोठा धबधबा आहे, भीमकोल धबधबा. कधी आलो तर ते निवांतमध्ये एक ट्रिप मारू तिकडे. तर असे हे गावाकडचे सगळे पॉईंट्स. मस्त वातावरण झालं आहे. धुकं बघा किती आहे, काहीच दिसत नाही. म्हणजे प्रचितगड पण अक्षरशः गायब झाला आहे इकडे.
पावसात तर कोण जातच नाही ना, म्हणजे असं गेलाय काय कोण पावसाळ्यात
प्रचितगडावर नाही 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 एंट्री नाही, जाऊ शकत नाही ना, तो रिस्की आहे खूप.
गावात?
नाही गावातलं पण नाही जात, कोणी नाही जात. कडे आहेत ना ते सगळे दिसतात ना धबधबे, ते धबधबे पडतात तिथूनच आपल्याला जायचं असतं. आणि भयंकर आहेत म्हणजे ते धबधबे, पाणी क्या एक नंबर वाटेल
आणि वरतून व्ह्यू खालचे कसले दिसतात.
म्हणून फोन नसतो तर बरं पडतं.
असं आहे. लवकर ये, लवकर ये, लवकर. अरे ये ये ये, शाबाश, ये ये ये.
लॅब आहे काय? ओळखला ओळखला त्यांनी, ओळखला. माझाच कोणतरी आहे गाडी.
कुठे होता रे? हां, कुठे गेलेला?
थांब थांब थांब, घाबरू नको, घाबरू काय नाही करत.
हां, कुठे गेलेला? फिरायला गेलेला? हां,
बाबू काय काय नाही करत मी कुठे
फिरून आला कुठे, भिजून आलाय, लांब गेलेलाच वाटतं कुठेतरी.
कुठे गेलता फिरायला?
हां लांब गेलेला.
कुठे गेलेलास?
10 दिवस आमच्याकडे होता.
काय बोलतोय?
हां पावसाळ्यातून अवनी आलेली ना, हे जबड्या बिबड्यात हात घालून काय काय चालायचं.
हा तिच्या होता एखाद व्हिडिओ बरं.
असतो कुठे बाहेरच असतो गावात.
हां नाही ॲक्च्युली तेव्हा ते जे मालक आहे ना मुंबईला गेलेले, तर तेव्हा तो आमच्याकडे येऊन राहिलेला.
डब्बो काय नाही, लांब
मस्त आहे.
शांत दमला तू धावून.
कुठे गेलेला, कुठे पाणी सोडायला? घरी चाललेलो तर घरी जाता जाता तुम्हाला एक गोष्ट दाखवतो, इंटरेस्टिंग गोष्ट आहे. इकडे हे बघताय तुम्ही, हे खास सशांसाठी लावलेलं असतं. ह्याच्यामध्ये आतमध्ये काय असतं मला नाही माहिती, विचारून काहीतरी सांगेन. तर ह्याच्याने आहे ना ससे आहेत ते पळून जातात, म्हणजे हे दाढ असते आपली, ती दाढ खात नाहीत. हे बघा, असं हे गावाकडचं सगळं खास नियोजन असतं. त्याच्या आतमध्ये काय असतं रे? दगडी असतात का काय असतं?
दगड बांधतो.
होय काय, फक्त दगडी?
त्याने काय होतं?
असं बांधलं तर मग काय होतं, ससा येऊन घाबरतो त्याला, घाबरतो व त्याला.
आवाज येतो ना खा खा खा.
म्हणजे पूर्वीतल्या लोकांनी असं ठेवलं नाही की असं बांधलं की माझे मला कापून मटण करून माझे असे मोठले बांधून ठेवणार. मग ते एकदा बांधलं की परत येत नाही तिथे.
अच्छा अच्छा.
अच्छा, मी एवढ्या दिवस मी म्हणतो काय असतं काय असतं. अच्छा दगड्या ठेवतात साध्या. हवा बघा कशी सुटले, भरपूर हवा आले. पाऊस नाही आहे, पाऊस येणार पण नाही, फक्त हवाच आहे फक्त. चला मंडळी, पायरीकडनं आलेलं आहे. आता रामादेव दुकानाच्या इथे थोडा वेळ नेटवर्कवर थांबलो आहे. आज गावचा सगळा फेरफटका केला आणि बरं वाटतं जरा गावात असं फिरायला वगैरे, आणि कोणी आलं की असं गाव दाखवायला बरं वाटतं. तर मंदिरापासून सुरुवात केलेली आणि नंतर मग सगळ्या मंदिरामध्ये गेलेलं. बजरंगबलीच्या मंदिरामध्ये तेवढं राहिलं आहे, ते नंतर संध्याकाळी वगैरे जाईन. आणि त्याच्यानंतर मग पायरीकडे गेलेलं, पायरीकडे थोडा वेळ बसलेलं आणि आता दुकानात येऊन थांबलो आहे, कारण आता सगळेजणं फोन करतायत घरी किंवा काही छोटे मोठे कॉल्स आहेत, कारण आपण राहतो तिकडे नेटवर्क नाही आणि गावात पण आज फिरत होतो तिकडे गावाकडे पुढे नेटवर्क नसतं, ह्या पट्ट्यालाच नेटवर्क असतं. त्यामुळं मग ते कॉल्स वगैरे झाले, मग घरी जेवायला जाऊया. इकडे वातावरण बघा कसं झालं, थोडंसं उन्हाळ पाऊस असं वातावरण आहे. ढग एकदम मोकळे आहेत, म्हणजे आता पाऊस आज कसा सकाळपासून बारीक बारीक फक्त पडत होता, तर दुपारनंतर असं वाटतं की गेलाच वाटतं. इथे काळा ढग आहे छोटासा, पण एवढा काय येणार नाही, पूर्ण मोकळं मोकळं वातावरण असं झालं आहे. दुपारची आपली लाल परी पण आली बघा, संगमेश्वर पाचांबे नेरदवाडी.
कोण आला? कोण नाही आला, बाबा आले.
हां कुठे गेलेलात? काल आलो. होय हो ना.
ते काय येणं जाणं आहे
आता काय काम पुरवेपर्यंत यायला लागेल ना.
होय, उमऱ्यात गेलो तो.
होय काय. चला मंडळी, घरी आलेलं आहे, जेवूया आता. गावचा फेरफटका करता करता दमले सगळे, भूक पण लागले. तर मासे आणलेले आपण धरणावरून, खडस मासा, खडस मासा मस्त रस्सा बनवलेला आहे. तर चला जेवायला या. चला दुपारचं जेवण वगैरे झालं आहे आणि जरा आता घराकडे आलो आहे नेटवर्कसाठी, सर्वजणच आलो आहे. थोडा वेळ आता नेटवर्कमध्ये राहूया आणि मग घराकडे जाऊ. तर गावाला आलो आहे, थोडंसं मजा मस्ती पण सुरू आहे. आता उद्या परवा थोडं घरचं काम पण आहे, कारण थोडी मार्बल येणार आहे, देवाचं कडप्पा आहे, विंडोचं थोडंसं राहिलेलं सामान आहे, ते सगळं येणार आहे, तर ते पण आणायचं आहे. तर हे चौघंजण आहेत, तर थोडी मदत तर नक्कीच होईल. चला मंडळी, आज पाऊस पण काय एवढा नाही आहे, कमीच आहे, म्हणजे येऊन जाऊन येऊन जाऊन येऊन जाऊन आहे. तर आजच्यापुरतं तरी इथे थांबूया, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. आता घराच्या कामाचे थोडेफार अपडेट्स येतील, कारण जास्त दिवस काय थांबणार नाही मी, लगेचच निघणार, यांच्यासोबतच निघणार आहे, कारण शनिवार रविवार शनिवार रविवार करून आता मी गावी येणार आहे. आता घराचं काम सुरू एकदा झालं की मग मुंबई गाठायची आणि मग परत येईन. तर चला आजच्या पुरतं तरी थांबूया, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा, बाय बाय.